नमस्कार, Sweets home Marati मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे होममेड चॉकलेट. सगळ्यात आधी आपण मिल्क कंपाऊंड आणि डार्क चॉकलेट घेतले. ते सुरीने छोटे छोटे काप केले. एका काचेच्या बाउलमध्ये सगळे मिश्रण काढून घेतले. ते मिश्रण मिक्स करून घेतले. गॅस चालू करून एका पातेल्यामध्ये अर्धवट पाणी ठेवले. पाण्याला उकळी आली की चॉकलेटचा बाऊल त्यावर ठेवला. चमच्याने हलवून हळूहळू आपले चॉकलेट मेल्ट व्हायला लागले. पाहू शकता, आपले चॉकलेट चांगल्या प्रकारे मेल्ट झालेले आहे. आता हे मिश्रण चॉकलेट मोल्डमध्ये चमच्याच्या साहाय्याने घालून घेतले. त्यानंतर बबल्स राहू नये म्हणून हलक्या हाताने आपटून घेतले. थंड झाल्यावर आपले चॉकलेट तयार. तुम्ही पण घरी चॉकलेट करून पहा. प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.